थंडी सुरू झाली की मार्केटमध्ये येतो हिरवा मटार आणि ह्या हिरव्या मटारच्या खूप छान छान रेसिपीज आहेत. त्यातलीच एक रेसिपी आज मी ट्राय केली आणि इतकी अप्रतिम झाली तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर मी आज केलेल्या आहेत मटारच्या पुऱ्या. बघू शकता किती मस्त टम्म फुलतात त्या. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम एक वाटी हिरवा मटार घेतलेला आहे, फ्रेश मटार घ्यायचा. त्यामध्ये अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा जिरं आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. जर आलं लसूण पेस्ट नसेल तर 2-3 पाकळ्या लसणाच्या आणि अगदी पाव इंच असा आल्याचा तुकडा घालायचा आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आता पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर 1.5 वाटी असं गव्हाचं पीठ घेतले. त्यामध्ये 1 चमचाभर मोठा चमचा बेसन घालायचं, थोडंसं लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि जी पेस्ट तयार केली होती ती घालायची. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, लागेल तसंच पाणी घाला, कारण एकदम पातळ असं पीठ आपल्याला करायचं नाही आहे. चपातीला करतो अगदी तसंच पीठ करायचं. 10 मिनटं रेस्ट करायचं आणि नंतर त्याच्या लोळ्या तयार करून आपण इथे पुरी लाटून घेणार आहोत. तर पुरी आपण थोडीशी अशी जाड लाटायची, एकदम पातळ नाही आणि एकदम जाडही नाही. ते बघू शकता अशा प्रकारची पुरी लाटून घ्यायची आणि एकदम गरम तेलामध्ये आपल्या ह्या पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. Bye friends.